आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा शहर आणि तालुक्यातील दहावी बारावी नंतर एन एम एस एस क्रीडा स्पर्धेमध्ये नाविन्य, डॉक्टर यासह विविध क्षेत्रामध्ये कामगिरी करणारे शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा बिजासनी मंगल कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिंदखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड होते, तर सेवानिवृत्त कला शिक्षक नामदेव बैसाने, रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्रदीप गिरासे, सेवा सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन प्रकाश देसले, संचालक मनीष गोलूबाबा देसले, भाजपा युवा विद्यार्थी मोर्चा जिल्हाध्यक्ष सूरज देसले, केंद्र प्रमुख कैलास शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. जवळपास दोनशे विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र आणि मेडल देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. प्रास्ताविक आयोजक युवा नेते सूरज देसले यांनी केले. त्यातून सूरज देसले आणि युवा मित्र मंडळ दरवर्षी शालेय विद्यार्थ्यांचा गौरव करीत असते. राजकीय व्यतिरिक्त समाजकारण आणि विद्यार्थ्यांना प्रेरणादायी उपक्रम घेण्याचा या मागील उद्देश आहे. अध्यक्षीय भाषणात पी आय गायकवाड यांनी सांगितले की विद्यार्थिनींना केलेल्या कामगिरीचा गौरव हा प्रेरणादायी असून विद्यार्थ्यांना ह्यातून शाबासकीची थाप सूरज देसले मित्रपरिवाराने केल्याबद्दल विशेष आभार मानले. सूत्रसंचालन पत्रकार यादवराव सावंत यांनी तर सूरज देसले यांनी आभार मानले. आयोजक सूरज देसले युवा मित्र परिवार सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने तर राष्ट्रगीताने सांगता करण्यात आली आहे.
व्यासपीठावर उपस्थित माझे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक आणि खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम ज्यांच्यासाठी आयोजित केलेला आहे असे माझे सर्व विद्यार्थी मित्रांनो आणि त्यांचा कौतुक सोहळा बघण्यासाठी उपस्थित माझे सर्व पालकवर्ग, माझे सर्व माता भगिनी, युवकांनो, खरं तर या शिंदखेडा शहरामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रचंड प्रमाणात युवकांची संख्या, विद्यार्थ्यांची संख्या या तालुक्यात आहे, या शहरात आहे आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावी, त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये जे काही यश कमावलं आहे त्या यशाबद्दल त्यांना कुठेतरी शाबासकी मिळावी आणि त्यांचा आनंद हा द्विगुणित व्हावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही सामाजिक कार्यामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये हे कार्य दरवर्षी करत असतो. खरं तर विद्यार्थी मित्र असतील आणि त्यांच्यासोबत त्यांचे पालकसुद्धा मनापासून या ठिकाणी हे मेहनत घेत असतात. मुलांचा अभ्यास घेणं, सकाळी त्यांची तयारी करणं, त्यांचा टिफिन करणं हे कष्ट फार मोठे आहेत.
मोठ्या प्रमाणावर पालकांचं एक कष्ट असतं, त्यांच्या गुरुजनांचं एक कष्ट असतं आणि त्यांना यश हे या ठिकाणी आलेलं आहे. शिंदे सर, आपण व्यासपीठावर या.
या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल आयोजकांचा मी विशेषतः आभारी आहे. आपण जे शिंदखेडा तालुक्यामध्ये जे गुणवंत विद्यार्थी आहेत, शैक्षणिक असो, स्पोर्ट्समध्ये असो आणि इतर जे मुलं जे गुणवंत आहेत त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार आयोजित केलेला आहे. अतिशय छान प्रकारचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे. आपण मुलांचा सत्कार करतो म्हणजे यापुढे ते अधिक चांगल्या प्रकारे काम करतात, अभ्यास करतात, कुणी स्पोर्ट्समध्ये चांगले असेल तर आणखी सराव करतो. त्यामुळे अशा कार्यक्रमामुळे जे मुलं आहे त्यांना नेहमीच प्रे प्रेरणा मिळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आपण जर ते घेतलं चांगल्या प्रकारे तर आपण गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्याप्रमाणे जे विद्यार्थी आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की स्पोर्ट्स असो किंवा शिक्षण असो, कुठलीही गोष्ट आपण जेव्हा प्रामाणिकपणे करतो किंवा चांगल्या प्रकारे करतो, नियोजनबद्ध करतो, तर आपण आयुष्यामध्ये नेहमी सक्सेस होतो. जे आपले शालेय जीवन आणि कॉलेज जीवन याच्यामध्ये आपण नियोजकपणे अभ्यास केला किंवा स्पोर्ट्समध्ये चांगल्या प्रकारे सराव केला तर आपले जे पुढचे आयुष्य आहे ते नेहमी शांतीने आणि सुख समाधाने जाते. त्यामुळे हा तुमचा एक प्रकारचा युद्धाचे दिवस आहे. त्यामुळे आपण चांगल्या प्रकारे तयारी करून यापुढे बी असंच तालुक्याचं आणि आपल्या राज्याचं, देशाचं नाव मोठे कराल अशी मी आशा बाळगतो.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.